श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सतत अपयश येत असेल तर काय करावे. मित्रांनो, असं म्हणतात की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, पण जर सतत तुमच्या वाट्याला फक्त अपयश येत असेल तर यावेळी पुढील काही गोष्टी नक्की करून पहा. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला किंवा त्यातील गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या तर लाईक करा, कमेंट्स करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, त्यातील पहिली गोष्ट अशी आहे की अपयश का येते याचा सखोल आणि शांतपणे विचार करा. असेही असेल की तुम्ही प्रामाणिकपणे मात्र चुकीच्या पद्धतीने प्रयत्न करत असाल. दोन, आपल्यापेक्षा मोठ्यांचा किंवा लहानांचाही सल्ला घ्या, त्यांचे मार्गदर्शन उपयोगी पडेल. मित्रांनो, उदाहरण द्यायचे झाले तर सचिन तेंडुलकरने एका वेटरचा सल्ला ऐकून आपल्या बॅटिंगमध्ये सुधारणा केली होती, तर आपण पामर कोण? तीन, जे कार्य करायचे आहे त्यासंबंधी रिसर्च करा, त्या संदर्भात पुस्तके वाचा, इंटरनेटवरही तुम्हाला बरेच मार्गदर्शन मिळेल, ते आत्मसात करा. चार, आपली कुवत ओळखा. आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या आर्थिक, सामाजिक पार्श्वभूमीतून येतो, त्यामुळे प्रत्येकाच्या क्षमता आणि मर्यादा वेगवेगळ्या आहेत. जे काम आपल्याला झेपेल तेच स्वीकारा आणि तेच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पाच, आयुष्यात चढ उतार येणारच आहेत. जे होऊन गेले त्यांचा विचार करत बसू नका. नेहमी सकारात्मक राहा, स्वतःच्या चुका सुधारा आणि स्वतःच्या चुका स्वीकार करायला शिका. सहा, चुकीच्या लोकांपासून आणि व्यसनांपासून लांब राहा. मित्रांनो, चुकीच्या लोकांसोबत राहिलात तर ते लोक तुम्हाला यशस्वी होण्यासाठी अडचणी निर्माण करतील. सात, असं कधीच होणार नाही की सर्वच ठिकाणी तुमच्या पदरी फक्त अपयश पडेल. मित्रांनो, आयुष्य खूप मोठे आहे, कधी ना कधी तुमच्या प्रयत्नांना फळ मिळणारच आहे, त्यासाठी प्रयत्न सोडू नका. आठ, मित्रांनो, शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे देवासकट सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य प्रयत्नात आहे. म्हणून प्रयत्न हे रत्न देवापेक्षा देखील श्रेष्ठ आहे. म्हणून कितीही अपयश आले तरी प्रयत्न सोडू नका. त्याचबरोबर कोणाशीही स्वतःची तुलना करू नका. तुम्ही निर्मात्याचे एक लाडके लेकरू आहात.
हे समजून घ्या आणि मस्त जगा, आनंदी जगा. यश नक्की मिळणार आहे. तुम्हाला नवीन कार्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.